नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज पीसचा रियूज आणि त्यापासून खूप सुंदर असा आपण एक पाऊच बघणार आहोत. तसेच मी या अगोदर पण mackup pouch चे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर यामध्ये तुम्ही म्हणजे दहा ते अकरा पॉकेट तयार झालेले आहेत आपले आणि शिवायला पण अगदी सिंपल आहे. तुम्ही प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता आणि मेडिसिन्स वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही इतरांना गिफ्ट पण देऊ शकता आणि स्वतः पण यूज करू शकता. इतका usefullvideo आहे, तर प्लीज लाईक पण करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून कळवा. आणि चला आता जास्त वेळ नाही घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्या अशा चौकोनी कापडाचा रियूज. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज पीस असेल, साडीचा कपडा असेल, कोणताही डिझायनर कापड असेल तर तुम्ही त्याचा वापर अशा पद्धतीने करू शकता. त्याचबरोबर मी इथे गोणी घेतलेली आहे, तर गोणीचं माप पण मी तुम्हाला सांगते मी किती घेतलेलं आहे ते. तर दहा बाय दहा इंचाची आपण इथे दोन गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. तर इथे मी दहा बाय दहा इंचाचा चौकोनी गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. तुम्ही नऊ बाय नऊ पण घेऊ शकता किंवा आठ बाय आठ पण घेऊ शकता, जेवढं छोटं मोठं पाहिजे तुम्हाला त्यानुसार. आता सर्वात खाली अस्तरसाठी मी कोणताही एक कपडा घेऊ शकता तुम्ही आणि मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून आपल्याला यावरती क्विल्टिंग पण करून घ्यायची. तिरप्या तिरप्या टिपा मारा किंवा आडव्या उभ्या मारल्या तरी चालेल. तर मी इथे अगोदर दोन ठिकाणी टाचणी लावून घेतलेली, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक थोडं थोडं वाढवत घेतलेलं आहे आपण दहा बाय दहा इंचाच्या गोणीपेक्षा. नंतर आपण एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत. आता दुसरा पण पार्ट मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. जसा आपण हा पार्ट तयार केला सेम त्याच पद्धतीने मी याही पार्टला अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मी हे दोनही पार्टला क्विल्टिंग करून घेतलेली आहे, अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. तर हे दोन्ही दहा बाय दहा इंचाचे पार्ट तयार झाले. एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवलेला आहे आणि एक पार्ट आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. एक फोल्ड केली, आता अजून एक फोल्ड केली, म्हणजे आपला हा कपडा फोर फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे आणि इकडनं आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा राऊंड शेप पण कट करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पार्टला पण सेम आपण हाच पार्ट त्यावरती ठेवून हा राऊंड शेप आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा दुसरा पण पार्ट मी सेम ह्याच मापावरती कटिंग करून घेतलेला आहे. आता एका ठिकाणी आपल्याला इथे एक मार्क करून घ्यायचं आहे आणि ह्या पूर्ण सर्कलचं जे काही माप असेल ते आपण मोजून घेणार आहोत इथपासूनच. तर तर हे माझं भरत आहे साडे चौतीस इंच. ठीक आहे, तर मी त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे साडे पस्तीस इंच घेणार आहे. त्यानंतर मी इथे पुन्हा गोणी कट करून घेतलेली आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी पाच इंच आणि लांबी घेतलेली आहे चौ साडे चौतीस इंच हवी होती, तर आपल्याला त्यामध्ये एक ते दोन इंच एक्स्ट्रा घ्यायची होती. नंतर वाढव झालेला आपण कटिंग पण करू शकतो. तर मी इथे सदोतीस इंच घेतलेली आहे, म्हणजे पाच बाय सदोतीस इंचाची आपल्याला ही गोणी घ्यायची आहे. सर्वात खाली अस्तरसाठी मी एक कपडा टाकून घेतलेला आहे आणि वरतून आपण हा मेन फॅब्रिक जो ब्लाऊज पीसचा घेतलेला होता तो ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची, जशी आपण अगोदरच्या पार्टला केली सेम त्याच पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक याची क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, उभे उभे टिपा मारून. आता यानंतर आपल्याला एक अजून एक कपडा घ्यायचा आहे अस्तरसाठी, ज्याची लांबी आपण ह्याची जेवढी घेतली होती सदोतीस इंच तेवढीच घ्यायची आहे. तर मी तुम्हाला मोजून दाखवते. ठीक आहे, तर सदोतीस इंच आपण ह्याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे मी इथे साडेचार इंच, साडेचार इंच. आता आपल्याला या अशा पद्धतीने कोणत्याही एका साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची पूर्ण पट्टी. तर बघा एका साईडने मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण हा जो पार्ट तयार केलेला आहे ह्याच्या आपल्याला आतील साईडने ही लावून घ्यायची आहे पट्टी. ठीक आहे, तर रॉंग साईडने आपल्याला ही पट्टी खालच्या साईडने पूर्ण स्टिच करून घ्यायची आहे कडेपर्यंत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ही खालच्या साईडने पूर्ण ही पट्टी आहे ती स्टिच करून घेणार आहोत आणि जिकडनं फोल्ड बाजू आहे ती अशा पद्धतीने आहे या साईडने. तर बघा खालच्या साईडने आपण ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला या पूर्ण पट्टीला साधारणतः चार चार पाच पाच बोटं अशा पद्धतीने इथे तुम्ही अंतर कितीही घेऊ शकता, म्हणजे छोटं मोठं, आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ह्याच्यावरती स्टिच करून घ्यायचे आणि सेपरेट सेपरेट पॉकेट आपल्याला तयार करून घ्यायचे. तुम्ही हे माप म्हणजे छोटं मोठं केवढंही ठेवू शकता, चार बोटं ठेवू शकता किंवा पाच बोटं पण ठेवू शकता अशा पद्धतीने. ठीक, तर मी हे पूर्ण ह्याच्यावरती स्टिच पण करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला सेपरेट पॉकेट तयार करून घ्यायचे. तर मी हे सर्वच ठिकाणी स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते स्टिच झाल्याच्या नंतर. तर बघा अशा पद्धतीने मी या सर्व ठिकाणी स्टिच करून घेतलेले आहे ना, आपले जे पॉकेट आहे ते सेपरेट करून घेतलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही किती छोटे मोठे बनवू शकता, म्हणजे तुमच्या मापानुसार मी चार बोटं कुठं पाच बोटं अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहे पूर्ण पार्टवरती. ठीक आहे, आणि ही आपली वरची साईड आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं झीप लावून घ्यायची, म्हणजे जिकडनं आपले पॉकेट ओपन होत आहेत त्याच साईडने आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे, इकडनं आणि वरच्या साईडने. तर तर झीप अटॅच करण्याच्या अगोदर आपल्याला इकडनं पाच इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि एवढा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा पाच इंचाचा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. आता यानंतर जेवढं काही उरलेली पट्टी असेल आपली तिथे आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची. झीपमध्ये मी हे दोन रनर ऑलरेडीच ओवून घेतलेले आहे, एक या साईडने ओवून घेतलं आणि एक या साईडने. आता रनरवाली साईड खालच्या साईडने ठेवून घ्यायची आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे झीप स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला लगेचच झीप स्टिच करू आणि हा कपडा आपण जरा वेळ साईडला ठेवू. तर जिकडनं पॉकेट ओपन होत आहे त्याच साईडने आपण ही झीप अटॅच करून घेत आहोत. एक्स्ट्राची झीप मी कट करते आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने पूर्ण झीपवरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण या पूर्ण झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. इकडे पण थोडी एक्स्ट्रा आहे ती मी कट करून घेत आहे. आणि बघा जिकडनं आपले पॉकेट ओपन होत आहे त्याच बाजूने आपण ही झीप आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. आता आपण हा जो कट केलेला पार्ट होता तो पण आपण पुन्हा जोडून घेणार आहोत. ठीक आहे, तर जो कट केलेला पार्ट होता तो पण मी अशा पद्धतीने जोडून घेत आहे. आता जिकडनं आपली याची ओपन साईड आहे त्याच बाजूने आपल्याला हा पार्ट पण जोडून घ्यायचा आहे, कारण की आपण इथे पॉकेट पण स्टिच केलेले आहेत त्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपण हा जो कट केलेला पार्ट होता तो पण जोडून घेत आहोत. ठीक आहे, आणि हा जो काही एक्स्ट्रा पार्ट दिसत आहे यापेक्षा, कारण की झीप लावल्यानंतर आपला कपडा वाढ होत असतो, तर तो आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करते या पॉकेट हे कापड लावल्याच्या नंतरचा.
तर थोडासा एक्स्ट्राचा पार्ट होता तो मी कट केलेला आहे आणि हे जे पॉकेट आहे कडाचं आपलं ते पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे कट केलेला पार्ट पुन्हा जोडून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे दिसत आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा एक पार्ट घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही एका साईडने जोडायला सुरुवात करायचं आहे. झिपवाल्या साईडने जोडू शकता डायरेक्टली किंवा खालच्या साईडने पण जोडून घेऊ शकता. तर जोडण्याच्या अगोदर आपल्याला थोडासा पार्ट ओपनच ठेवायचा आहे, एवढा साधारण एक इंच, आणि इथून पुढे आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. आणि लक्षात ठेवा, ही राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत जोडत आल्याच्या नंतर तर बघा अशा पद्धतीने आपण हे जोडत आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, हे जे दोन पार्ट आहे ते आपल्याला अगोदर एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि नंतर खालचा जो ओपन पार्ट आहे तो पण आपण स्टिच करून घेणार आहोत. आणि एक्स्ट्राचं वाटत असेल तर ते तुम्ही इथेच कट करून घेऊ शकता. ठीक आहे, तर इथपर्यंतचं माप आपण चेक करून घेत आहोत. आणि थोडंसं वाढव आपण कपडा ठेवून कटिंग करून घेऊ. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेतलेला आहे आणि हा जो पार्ट आहे तो आपल्याला असा स्टिच करून घ्यायचा आहे. नंतर हा खालचा पार्ट जोडून घेऊ. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा जोड पण देऊन घेतलेला आहे. आता यावरती मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला यावरतीच दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा हा जोड पण आपण देऊन घेतलेला आहे आणि आता हा जो काही खाली ओपन पार्ट आहे हा पण आपण स्टिच करून घेऊया. तर बघा ओपन पार्ट पण मी स्टिच करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण हा बॉटमचा पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. ठीक आहे, या अशा पद्धतीने आता हा वरचा पार्ट पण आपल्याला जोडून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला इथे हँडल तयार करायचे आहे. तर हँडलसाठी मी पुन्हा इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी साडेदहा इंच, कारण की माझ्याकडे एवढाच पीस शिल्लक राहिलेला होता. आणि रुंदी घेतलेली आहे चार इंच. आणि हा आपल्याला दोनही साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून हँडल तयार करून घ्यायचा आहे.
आणि इकडच्या साईडने पण आपण स्टिच करून घेऊ. तर आपण हे हँडल पण स्टिच करून तयार करून घेतलेले आहे. आता या पार्टचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथे सेंटरला पण एक मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासून आपल्याला साधारणतः दोन बोटं पुढे लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एक ते दीड इंच पण माप घेऊ शकता. म्हणजे विदाऊट मेजरमेंटच घेतलेला आहे मी, दोन बोटं सोडूनच आतमध्ये हे जे हँडल आहे ते स्टिच करून घेत आहे. हँडल स्टिच करून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत आहे. कडेपासून मी दोन दोन बोटं अंतर सोडूनच लावून घेतलेला आहे. आता यानंतर आपण जो तयार केलेला पार्ट आहे त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. मी कॅमेरा अगोदर सेट करते आणि बघा आतील साईड आपण म्हणजे राईट साईड आतील साईडने ठेवून अशा पद्धतीने जोडून घेणार आहोत. तर चला मी हे पण स्टिच करते आणि मग दाखवते. तर बघा वरच्या साईडच्या टॉप पार्टला पण मी ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि कुठेही माझा कपडा कमी वगैरे पडलेला नाही आणि जास्त पण झालेला नाही, कारण की आपण बरोबर मापातच घेतलेला होता. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि या झीपवरती पण आपण पुन्हा टॉप स्टिच देऊन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे पार्ट ओपन केलेला आहे. आता हा जो वरचा पार्ट आपण स्टिच केलेला आहे झीपवाला, तर ही जी झीप आहे ती आपल्याला अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आहे आणि या पूर्ण झीपवरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे आपली ओढताना मध्ये मध्ये येणार नाही. तर चला मी ही पण दाबटीप देऊन घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या झीपवरती पूर्ण ह्याच्यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे आणि डबल डबल दाबटीप देऊन घेतलेली आहे, म्हणजे आपली कोणतीही जी शिलाई आहे ती वरतून दिसणार नाही आणि त्याचबरोबर ही झीप ओढताना पण आपल्या मध्ये मध्ये येणार नाही. पूर्ण इथपर्यंत आपण ही देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या खालच्या साईडने पण पायपिंग करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली. आता आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं हे mackup pouch बनवून रेडी झालेलं आहे. तुम्हाला मी आतमधून पण दाखवते. खूप मोठा असा स्पेस आहे याचा. फक्त आपण दहा बाय दहा इंचाचे दोनच आयताकृती कापड घेतले होते, तरी पण बघा आतली साईड पण बघा किती मोठ्या साईजमध्ये आहे. आणि त्याचबरोबर आपण इकडे कडेला असे छोटे छोटे पॉकेट्स पण दिलेले आहेत. यामध्ये तुम्ही काही मेकअपचे सामान, ज्वेलरी वगैरे पण ठेवू शकता, नेल पेंटची बॉटल वगैरे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला मी तुम्हाला यामध्ये सामान पण ठेवून दाखवते. हे आतील छोटे छोटे जे पॉकेट्स आहे यामध्ये तुम्ही मेकअपचे प्रॉडक्ट ठेवू शकता, नेल पेंट ठेवू शकता, सिंदूर ठेवू शकता, त्याचबरोबर इतर तुमचं कोणतंही सामान ठेवू शकता, लिप बाम वगैरे. आणि त्याचबरोबर प्रवासामध्ये जाण्यासाठी तुम्ही यामध्ये मेडिसिन्स वगैरे ठेवू शकता, म्हणजे काही टॅबलेट्स वगैरे पण ठेवू शकता ज्या तुम्हाला इकडे तिकडे पडतात आणि ऐन टायमाला सापडत नाही. तर अशा पद्धतीने ठेवल्या तर शोधावं लागणार नाही जास्त आणि लवकर सापडतील. आणि त्याचबरोबर इथे मी बांगड्या ठेवून घेत आहे, म्हणजे तुम्ही टोटल बांगड्यासाठी पण बनवू शकता. त्याचबरोबर मेकअपचं सामान, कुठल्याही प्रकारचं सामान तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि खूप मोठा दिसत आहे हा पाऊच आपला, खूप सारं सामान आपल्या यामध्ये बसतं. बरं आरसा पण यामध्ये बसतो, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. मी तुम्हाला फक्त हे ठेवून दाखवलं की आरसा पण बसतो आपला. तर एवढं सामान तुम्ही ठेवू शकता.
तर बघा अशा पद्धतीने आपलं हे पाऊच बनवून रेडी झालेलं आहे. आणि मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि खूप युजफुल आहे तुमच्यासाठी, तर खरंच खूप युजफुल ठरणार आहे आपला आजचा हा व्हिडिओ. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.